Solapur शहर पोलीस दलात कार्यरत असलेले अण्णाराव म्हेत्रे यांची तुकाराम नगर विजापूर रोड येथून चोरून नेलेली गाडी गुन्हे शाखेला पकडण्यात यश आले आहे. यामध्ये चोरीला गेलेली स्कॉर्पिओ क्रमांक M H thirteen D Y five seven one nine ही पकडण्यात आली असून या चोरीकामी Hyundai Creta G J zero nine B K one one two three ही गाडी पोलिसांनी जप्त केली आहे. ही देखील गाडी चोरीचीच असल्याचे निष्पन्न झाले आहे. आरोपी रमेश कुमार प्रभुराम बिश्नोई तसेच रूपाराम मनाराम विष्णू, दोघेही राहणार जालोर, राजस्थान यांना अटक करण्यात आली आहे. ही आंतरराष्ट्रीय टोळी Solapur पोलिसांनी अत्यंत हुशारीने आणि टेक्निकल अँगलने तपास करून पकडली असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली. या टोळीकडून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता यावेळी त्यांनी व्यक्त केली. या गुन्ह्याची चांगल्या पद्धतीने उकल केल्याप्रकरणी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गुन्हे प्रकटीकरण प्रमुख शीतलकुमार गायकवाड, सचिन हार, गणेश शिर्के तसेच टीमचे कौतुक केले. या पत्रकार परिषदेस पोलीस उपायुक्त विजय कबाडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड उपस्थित होते.
वाहन चोरीचा गुन्हे एक दाखल केलं होतं. त्यात महिंद्रा स्कॉर्पिओ या गाडी चोरी झाला म्हणून गुन्हे दाखल केलं होतं. त्या गुन्ह्याच्या आपलं पी सी कबाडे साहेब, ए सी पी गवारी साहेब आणि ठाणेदार दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली डी बीचे प्रमुख श्री शीतल गायकवाड आणि त्यांच्या पूर्ण टीमनी Solapur आतून जेवढं काही बाहेर जाण्याच्या शक्य आहे ते असा पुरा फॅन आउट केलं आणि इथून पुणा मार्गे आणखी उतरलं गेलं अशा निष्पन्न करत एकूण जवळपास दीडशेचे एक पास जवळपास C C T V footages analyse करत करत जे काही टोल नाका आहे ते सर्व बायपास झालेलं आहे. सो ते पूर्ण लोकॅलिटीजच्या डंप पण ॲनालिसिस करून त्यांनी तांत्रिक विश्लेषण एवढं छान पद्धतीने केलं आणि जे जवळपास एक ब्लाइंड केस होतो त्यात डिटेक्ट करून राजस्थानमधून आरोपी राजेश कुमार बिश्नोई आणि रूपाराम बिश्नोई हे दोन्ही राहणार जालोर राजस्थान अटक करून त्यांच्याकडून हे जे गुन्ह्यात चोरी गेलेले आहे ते स्कॉर्पिओ गाडी इंटॅक्ट रिकवर केलेलं आहे. सोबतच त्यांनी तिथून इथं येण्या जाण्यासाठी जे वापरलेलं एक हुंडाई क्रेटा वाहन तेही आता जप्त करण्यात आलेलं आहे. या इन्व्हेस्टिगेशनला इतकं बारीकींनी यांनी टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन केलं आणि फील्डमधून पण हे आरोपींनी खूप वेळ नंबर प्लेट बदललं, ते फास्टॅगचे असो ते बदललं, अशा त्यांनी जे काही पोलिसांना दिशाभूल करण्यासाठी करावं लागेल ते पूर्ण प्रयत्न केला. तरी आपलं विजापूर नाकाच्या डी बी टीमनी त्यांच्यापेक्षा दहा पाऊल पुढे प्रवास केला आणि हे पूर्ण क्राईम जे आहे ते उघडकीस आणलेलं आहे. आता आरोपी कस्टडीला आहेत आणि त्यांच्याकडून आणखी आमच्याकडे किंवा इतर ठिकाणी अशा एम ओच्या गुन्हे झालेला आहे का त्याबद्दल चौकशी चालू आहे. सो हे पूर्ण टीमला मी अभिनंदन करतो आणि पुढील तपासात आणखी यांनी जे काही गुन्हे केलेले आहेत तेही निष्पन्न करून संबंधित युनिटला सोपवावे अशा सूचना देतो.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.